नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया शांततेत आणि सुरळीतपणे पडली पार. अंदाजे चौसष्ट टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज समोर. संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ आदित्य ठाकरे पनवेलमध्ये काढणार दुचाकी रॅली. महाविकास आघाडीच्या नेत्यांची पत्रकार परिषदेतून माहिती. उष्माघाताचा सामना करण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिका सज्ज. नवी मुंबईतील तीन रुग्णालयांमध्ये रुग्णांसाठी सतरा खाटा आरक्षित. आणि नवी मुंबईमध्ये चारित्र्यावर संशय घेऊन पतीने पत्नीला संपवले. पतीला अटक, नेरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात सर्वत्र शांततेत आणि सुरळीतपणे मतदान पार पडले. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात अंदाजे चौसष्ट टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय. सायंकाळी पाच वाजेपर्यंत चार लाख आठ हजार सातशे पंचेचाळीस इतक्या पुरुष तर तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे सोळा इतक्या महिला अशा एकूण आठ लाख सात हजार पाचशे बासष्ट मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. मतदारसंघात मतदानावेळी कुठेही अनुचित प्रकार झाला नसल्याचं देखील माहिती समोर आली आहे. मतदारांनी विविध ठिकाणी अगदी सकाळपासूनच मतदान करण्यासाठी रांगा लावल्या होत्या. प्रशासनाने उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन मंडप, पाणी आणि दिव्यांगांसाठी रॅम्प आदींची सुविधा केली होती. त्यामुळे मतदारांनी उत्स्फूर्तपणे बाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजावलाय. सायंकाळी पाच वाजेपर्यंत झालेल्या मतदानामध्ये चिपळूणमध्ये बावन्न पॉईंट बासष्ट टक्के मतदान झाले असून एकोणसत्तर हजार सातशे त्र्याऐंशी पुरुष तर बहात्तर हजार एकशे पंच्याहत्तर महिला अशा एकूण एक लाख एकेचाळीस हजार नऊशे अठ्ठावन्न मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. तर रत्नागिरीमध्ये सत्तावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के मतदान झाले असून ऐंशी हजार सातशे दोन पुरुष तर ब्याऐंशी हजार दोनशे चोवीस महिला तसेच इतर एक अशा एकूण एक लाख बासष्ट हजार नऊशे सत्तावीस मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. तर राजापूरमध्ये सत्तेचाळीस पॉईंट एकतीस टक्के मतदान झाले असून त्रेपन्न हजार नऊशे एकाहत्तर पुरुष तर छप्पन्न हजार सहाशे चार महिला अशा एकूण एक लाख दहा हजार पाचशे पंच्याहत्तर मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. तर कणकवलीमध्ये पंचावन्न पॉईंट चौदा टक्के मतदान झाले असून चौसष्ट हजार सातशे एकोणनव्वद पुरुष तर साठ हजार सातशे त्र्याऐंशी महिला अशा एकूण एक लाख पंचवीस हजार पाचशे बहात्तर मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय.
तर कुडाळमध्ये साठ पॉईंट शहाण्णव टक्के मतदान झाले असून सदुसष्ट हजार सहाशे तेहतीस पुरुष तर एकसष्ट हजार आठशे सतरा महिला अशा एकूण एक लाख एकोणतीस हजार चारशे पन्नास मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. सावंतवाडीमध्ये एकसष्ट पॉईंट साठ टक्के मतदान झाले असून एकाहत्तर हजार आठशे सदुसष्ट पुरुष तर पासष्ट हजार दोनशे तेरा महिला अशा एकूण एक लाख सदतीस हजार ऐंशी इतक्या मतदारांनी मतदान केले. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील एकूण चौदा लाख एक्कावन्न हजार सहाशे तीस मतदारांपैकी आठ लाख सात हजार पाचशे बासष्ट मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क काल मतदानाच्या दिवशी सायंकाळी पाच वाजेपर्यंत बजावलाय. हे एकूण टक्केवारी पंचावन्न पॉईंट त्रेसष्ट इतकी आहे. त्यामुळे चौसष्ट टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सध्या तरी हा अंदाज वर्तवण्यात आलाय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा मतदानाची टक्केवारी एकसष्ट पॉईंट नव्याण्णव टक्के इतकी होती. त्या तुलनेत निश्चितच यावेळी मतदानात चांगली वाढ झाल्याचं सांगण्यात आलंय.
पंकज रमेश वनारे काय?
लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात काल मतदान झालं. या मतदानासाठी लाखो मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला असला तरी हा हक्क बजावत असताना शासनाच्या आरोग्य विभागाचे कर्मचारी मात्र वंचित राहिलेत. लोकसभा निवडणुकीसाठी आरोग्य कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती यापूर्वी करण्यात आल्या नव्हत्या. मात्र यावर्षी मतदानाच्या चार पाच दिवसांपूर्वीच मतदान केंद्रावर प्राथमिक आरोग्य उपचार केंद्र सुरू करण्याचे आदेश देण्यात आले. या आदेशानुसार या मतदान केंद्रावर प्राथमिक आरोग्य उपचार केंद्र सुरू करण्यात आले. महाडमध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. अचानक आलेल्या या आदेशामुळे नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आपला मतदानाचा हक्क बजावता न आल्याने महाड व इतर ठिकाणचे आरोग्य कर्मचारी यांच्यामध्ये नाराजी व्यक्त केली जाते.
आज महाड शहरामध्ये नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये सर्व कर्म आरोग्याचे कर्मचारी आत्तापर्यंत नगरपालिकेच्या आरोग्याच्या कर्मचाऱ्याला कुठल्याही प्रकारच्या का ड्युट्या लावलेल्या नव्हत्या, पण उन्हाळा असल्यामुळं अचानक मध्ये सगळ्यांना ड्युट्या चार पाच दिवसापूर्वी ऑर्डर आली की आरोग्य कर्मचाऱ्याच्या बूथवर ड्युट्या लावण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं आमच्या कर्मचाऱ्यांना मतदानाचा हक्क बजावता येत नाही. महाडच्या पूर्ण बूथवरती नाही म्हणलं तरी तीस एक कर्मचारी कार्यरत आहेत, तीस बत्तीस.
तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारासाठी पनवेल विधानसभा मतदारसंघातील खारघर आणि कामोठे या विभागात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे हे दुचाकी रॅलीच्या माध्यमातून रोड शो करणार आहेत, अशी माहिती महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे.
हा रोड शो समाप्त करताना आदित्यजी कार्यकर्त्यांना, मतदारांना काही अपील्स करतील, काही सूचना देतील, कार्यकर्त्यांना सूचना देतील, मतदारांना आवाहन करतील, विनंती करतील की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत उद्धवजी वाघेरे त्यांच्या मशाल या निशाणीला भरघोस पाठबळ देऊन विजयी करा, त्या पद्धतीचं आवाहन ते नक्की करतील. शहरामध्ये प्रामुख्यानं खारघर आणि कामोठ्यामध्ये बाईक रॅली असणार आहे, रोड शो असणार आहे. हेतू हाच आहे की पारंपरिक शिवसेनेचा जो मतदार आहे मुंबईवरनं मोठ्या प्रमाणात या नऊ शहरांमध्ये आलेला आहे आणि त्यांना धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करण्याची सवय आहे. शेतकरी कामगार पक्षाचा किंवा काँग्रेसचा मतदार आहे त्यांना मशाल हे चिन्ह अंगीकारायला स्वीकारायला फार वेळ लागणार नाही, कारण शेका पक्षाचा आमचा सातत्यानं निशाण बदलत असतं. कधी नारळाचं झाड, कधी सायकल, कधी विमान, कधी खटारा, पण प्रत्येक वेळी आम्ही ताकदीनं ते चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवतो आणि ती मतही आम्ही डिलिव्हर करून घेतो, पाडून घेतो. प्रश्न पारंपरिक शिवसेनेचा जो मतदार आहे त्याचं मतदान चुकूनही धनुष्यबाणाकडे जाऊ नये म्हणून आम्ही खबरदारी घेतो आणि त्याचाच भाग म्हणून मशालीच्या चिन्हाचा प्रचार आदित्यजींच्या माध्यमातून करण्याचा या रोड शोचा उद्देश.
संशयी वृत्तीतून पतीने पत्नीला संपवल्याची घटना नवी मुंबईतील दारावे गावात घडली आहे. पत्नीला मारल्यानंतर मारेकरी पती पश्चिम बंगालला पळून जाण्याचा बेत आखत होता, मात्र पोलिसांनी त्याला अटक केली आहे. त्याच्याविरुद्ध नेरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दारावे गावातील लालबानू सरदार वय पंचेचाळीस यांचा मृतदेह घरात आढळून आलाय. घटनेची माहिती मिळताच नेरूळ पोलिसांनी घटनास्थळी गाठून पाहणी केली. यानंतर पोलीस पथकाने तातडीने तपासाला सुरुवात करून पती उस्मानला अटक केली आहे. चौकशीत त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे.
चार तारखेला रात्री सा साडेसात वाजता आम्हाला पोलीस स्टेशनला एक मेसेज मिळाला की दारावे गावामध्ये एका बाईला मारलेलं आहे, म्हणजे जखमी झालेली आहे आणि तिला ताबडतोब हॉस्पिटलला पाठवलं. म्हणून आम्ही तिथं घटनास्थळी गेलो तर त्या घटनास्थळामध्ये पूर्ण घरात व रक्त वगैरे सांडलेलं होतं आणि बाजूला चौकशी केलं तर ते बाजूवाल्यांनी सांगितले की नवरा बायको दोघंजण राहतात आणि त्यांचं आपसात भांडणं झालेली आहेत आणि त्या बाईला जखमी झालेली आहे आणि तो पळून गेलेला आहे आणि तिला हॉस्पिटलला हे केलेलं आहे, ॲडमिट केलं. आम्ही हॉस्पिटलला गेलो तर डॉक्टरांनी डेड बिफोर ॲडमिशनचं सांगितलं. त्यावरून आम्ही ते त्याचा मुलगा म्हणजे मेहताचा मुलगा यांच्याकडे चौकशी केली तर त्यांचं भांडणं दु दुपारी त्याचे वडील आले होते कलकत्त्यावरून आणि त्यांनी दुपारी त्यांची भांडणं झाल्याचं त्याला पण त्याच्या आईने सांगितलं होतं की आमचे हे हा आला पण इथं तक तक करतोय म्हणून.
आणि त्याच्यावरून त्यांची भांडणं होऊन त्या नवऱ्याने तिला मारलेलं आहे. ह्यात मारण्याचं मेन कारण म्हणजे जो मैताचा नवरा आहे तो मूळ गावी राहत होता आणि ती इथं राहत होता. तर इथं राहिल्यानंतर त्या चारित्र्यावर ते संशय घेत होते, त्या संशयातून त्यांनी त्याला मारलेलं आहे.
त्याच्या आरोपीवरती यापूर्वी पण कुठले गुन्हे आहेत का दाखल, चौकशीमध्ये काही निष्पन्न झालेलं आहे?
नाही, आरोपी हा साठ वर्ष वयाचा आहे, त्याच्यावर असे काही गुन्हे नाहीत, पण तो मूळ गावीच राहत होता. इथं प-, पूर्वी राहत होता, पण आता येऊन जाऊन करत होता. कधी इथं राहायचा कधी गावी राहायचा.
न्यायालयाने किती दिवसाची पोलीस?
न्यायालयानं का नऊ तारखेपर्यंत त्याला कस्टडी दिलेली आहे. आपण त्याच्याकडून ते जप्त पण, त्याचे एक चाकू पण जप्त केलेला आहे आणि जे मारलेलं जे हे आहे रॉड आहे तो पण जप्त केला.
नवी मुंबई महानगरपालिकेने उष्माघाताचा सामना करण्यासाठी वाशी, ऐरोली आणि नेरूळ या तीन रुग्णालयांमध्ये सतरा खाटा आरक्षित केल्या असून तेथे वातानुकूलित यंत्रणा देखील बसवली आहे. याशिवाय सर्व चोवीस नागरी आरोग्य केंद्रांमध्ये प्राथमिक उपचाराची सोय देखील केली आहे. ऐरोली, वाशी या दोन रुग्णालयांमध्ये प्रत्येकी पाच बेड तर नेरूळमध्ये सात बेड आरक्षित केलेत. उष्माघाताच्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी तयार केलेल्या या वॉर्डमध्ये वातानुकूलित यंत्रणा देखील बसवण्यात आली आहे. उपचारासाठी आवश्यक सर्व उपकरणे व तज्ज्ञ मनुष्यबळाची देखील सोय करण्यात आली आहे. उष्माघाताची शक्यता गृहीत धरून नवी मुंबई आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या गेल्या आहेत. ऐरोली, वाशी व नेरूळ रुग्णालयात स्वतंत्र कक्ष तयार करण्यात आलाय. नागरी आरोग्य केंद्रामध्ये देखील प्राथमिक उपचारांची सोय करण्यात आली आहे, अशी माहिती नवी मुंबई मनपा मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जवादे यांनी दिली आहे. वेळ झाली आहे विश्रांतीची. विश्रांतीनंतर लगेचच परत येतोय. पाहत रहा फक्त माझे कोकण. विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बाजारात आता आंब्याप्रमाणे फणसाची देखील आवक वाढली आहे. फळबाजारात कापा फणस चारशे ते पाचशे रुपयाला एक विकला जातोय, तर कापा फणसाचे काढलेले गरे दोनशे रुपये किलो दराने विकले जात आहेत. कापा फणसाला मागणी असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले असून उन्हाळ्यात आंबा, कलिंगड, द्राक्ष ही फळं खाण्याची जितकी उत्सुकता असते तितकीच फणसाची देखील असते. गोड चव, आरोग्यदायी गुणधर्मामुळे त्यांच्या मागणीमध्ये वाढ होते. कोकणातील आंबा, काजू बरोबरच फणस देखील प्रसिद्ध आहे. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात फणस विक्रीसाठी बाजारात यायला सुरुवात झाली आहे. पिंपरी बाजारात कापा फणस पन्नास रुपये किलो दराने विकला जातोय. फणसाचे काढलेले गरे दोनशे रुपये किलो दराने विकले जात आहेत. एक फणस आठ ते सोळा किलोचा असल्यामुळे साधारणतः एक फणस चारशे ते पाचशे रुपयांना मिळतो. बाजारातून गरे विकत घेतले देखील जात आहेत.
kokan म्हटलं की विस्तीर्ण समुद्रकिनारा आणि जिथे मासे खवय्यांसाठी जिभेचे चोचले पुरवले जातात. ही बेगमी जशी वर्षभर सुरू असते तशीच पावसाळ्याच्या आरंभी एक महिना आधीपासून सुक्या मासळीचा बाजार भरू लागतो. या बाजाराला आगोटची तयारी असे देखील म्हणतात. पण यावर्षी मासेमारीच्या हंगामात मासे कमी उपलब्ध झाल्याने सुक्या मासळीचा बाजार देखील थंड आहे, तर दर देखील चढेच आहेत. दरवर्षी एप्रिल महिन्यात सुरू होणारी सुक्या मासळीच्या बाजारातील वर्दळ यावेळी मे महिन्याचा पहिला आठवडा संपला तरी पाहायला मिळत नसल्याने मासे विक्रेते व खवय्ये दोन्ही चिंतेत आहेत.
कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग बंदरात यावर्षी मासे मिळण्याचं प्रमाण कमी झालंय. मासे मिळण्याचे संकट पुढील वर्षीच्या हंगामात मत्स्य दुष्काळ पडण्याचे संकेत देत असल्यानं मच्छीमार कोळी समाजात भीतीचं वातावरण वाढतंय. यावर्षी सुक्या मासळीचा बाजार भरण्यास तब्बल दहा दिवसांचा विलंब होताना दिसत आहे. त्यातसुद्धा मासेमारीच्या हंगामात यावर्षी कमी मासे सापडल्यानं मासळी सुकवून त्याची विक्री करण्यासाठी पावसाळ्यापूर्वी बाजारपेठेत मच्छीमार महिला येताना दिसत नाहीत. कोकणात एप्रिल महिना निम्मा सरलाय. पावसाळ्याचे वेध लागतात. पावसाळ्यात मासेमारी बंद असल्यानं कोळी बांधव शेवटच्या टप्प्यात मिळणाऱ्या मासळीमधील काही मासळी मीठ लावून रणरणत्या उन्हात सुकवून ती पावसाळ्यापूर्वी विकून आगामी चार महिन्यांच्या पावसाळ्यात आपल्याला लागणारे घरगुती वस्तू खरेदी करण्यासाठी पैसा उभा करतात. तसेच मत्स्यप्रेमी पावसाळ्यात सुक्या मासळीचा आहारात वापर करून मत्स्य आहाराचा आनंद लुटत असतात. मात्र यावर्षी मासेमारीच्या हंगामात मासळी जास्त मिळालेली नाही. त्यामुळे सुकी मासळी तयार करण्याच्या प्रक्रियेवर त्याचा परिणाम झाला असून आगोटची तयारी यावर्षी लांबणीवर पडताना दिसतीये.
गेल्या तीन ते चार दिवसांपासून तापमानाने उच्चांक गाठलाय. त्यामुळे शारीरिक ऊर्जा टिकवण्यासाठी लिंबाची मागणी वाढल्यामुळे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लिंबाला चांगलाच भाव मिळतोय. सध्या लिंबाची आवक कमी होत असल्यामुळे आणि उन्हाचा वाढता पारा यामुळे दरात वाढ झाली असल्याचं व्यापाऱ्यांकडून सांगण्यात आले. एपीएमसी मार्केटच्या घाऊक बाजारात चाळीस रुपये डझनने लिंबाची विक्री होते, तर किरकोळ बाजारात दहा रुपयाला एक लिंबू विकत मिळतोय. त्यात लिंबाचा आकार पण छोटा असल्यामुळे ग्राहक लिंबू खरेदी करताना परवडत नसल्याच्या तक्रारी करत भाव कमी करण्याची मागणी करतायत. मात्र कडाक्याच्या उन्हामुळे लिंबाच्या दरात वाढ झाली असून उन्हाचा पारा वाढत असल्यामुळे येणाऱ्या काळात अजून वाढ होण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी वर्तवली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.